स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
निघाल. मंत्री साहेब आल्यामुळे त्यांनी उठून गेले आणि आयुक्तही त्यांच्याबरोबर उठून गेले. असं चालणार नाही. जोपर्यंत आयुक्त येत नाहीत, आमचं म्हणणं ऐकत नाही, तोपर्यंत आम्ही इकडनं जाणार.
दादा, काय सांगाल हे या प्रसंगी कसं बघता? कारण का प- तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे हा स्वामींचा मठ आहे, अ,
एएमसी साहेब आले, काय म्हणतात बघूया.
स्वामी समर्थ महाराज की.
काय झालं सर?
नाही, माझं काय म्हणणं आहे, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, आपल्याला एक एक मिनिट, एक मिनिट, नाही नाही, हे हे बघा, आपल्या आपल्या ज्या भावना किंवा ज्या आपल्याला आता ज्या काही गोष्टी आहेत त्या महापालिकेच्या आवारात देता येणार नाही.
एक मिनिट ऐकून घ्या.
माझी रिक्वेस्ट आहे आपल्याला, त्याच्यासाठी बाहेर एक फोरम आहे, ते करा ना. महापालिकेच्या आवारात असं बोलता येणार नाही, माझी रिक्वेस्ट आहे. ह्यांनी एक मिनिट, ह्यांनी बघा, आपण आतापर्यंत सगळ्यांनी सामंजस्याने आपण हा विषय सोडवायला घेतलाय, त्याप्रमाणे आपले नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, म्हणून नाही नाही, पण ह्या महापालिकेच्या आवारात असं बोलणं बिलकुल योग्य नाही.
आता आम्हाला बोलून द्याल का सर जरा? नाही नाही, आम्हाला बोलून द्या ना जरा. काय स्वामी समर्थांचं नाव नाही घ्यायचं?
माझी नाही नाही, बाहेर बाहेर महापालिकेच्या आवारात नाही. बघा बघा, मी परत सगळ्या अनुयायांना मी विनंती करतोय की
म्हणजे स्वामी समर्थांचं नाव घेतलं तर तुम्हाला ते कुठल्या पक्षाचं नाव घेतोय का आम्ही?
महापा नाही नाही, महापालिकेच्या आवारात नाही, महापालिकेच्या आवारात नाही, बिलकुल नाही. हे बघा, मी अनुयायांना परत विनंती करतोय, राजकारण होतंय, राजकारण होतं बिलकुल योग्य नाहीये.
आणि एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक सेकंड थांबा, एक सेकंड थांबा.
नाही नाही, मी परत सांगतोय मॅडम, दोन मिनिट होत आहे. मी परत सांगतोय, मी परत सांगतोय, देवा, हे बघा, हे बघा मॅडम, मॅडम एक मिनिट, मॅडम ऐकून घ्यायचं बोलताय.
एक मिनिट ताई, मला बोलू द्या.
मी गेले गेले क्षण, हे बघा, तुम्ही तुम्ही तर मला कधी भेटलेत नाही, इथे सगळे अनुयायी दिसताय. हे बघा, हे करून काय होणार नाहीये. तुम्ही तुमची केस कॉम्प्लिकेट करताय. मी आहे तुमच्यासोबत, गेली चार दिवस मी येतोय ना.
महापालिकेच्या आवारात असं बोलणं बिलकुल योग्य नाही.
काय स्वामी समर्थांचं नाव नाही
नाही, बाहेर बाहेर महापालिकेच्या आवारात नाही.
कॅमेरा
बघा बघा, मी परत सगळे अनुयायांना विनंती करतोय.
म्हणजे स्वामी समर्थांचं नाव घेतलं तर तुम्हाला ते कुठल्या पक्षाचं नाव घेतोय का?
की नाही, नाही, महापालिकेच्या आवारात नाही, महापालिकेच्या आवारात नाही, बिलकुल नाही. हे बघा,
अरे, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हे राजकारण होतं, राजकारण होतं, बिलकुल योग्य नाही. नाही नाही, मी परत सांगतोय, मी परत सांगतोय, मी रोज यांच्यासमोर आलेलो आहे, रोज मी यांना भेटलेलो आहे.
कमी होतंय सर.
तर काही समाजकंटकांच्या माध्यमातून स्वामींचा मठ तोडण्याचा जो
इथे यावेत, आमच्या सगळ्यांची चर्चा करावी मठाच्या बाबतीमध्ये, हीच आमची आता भूमिका आहे. जोपर्यंत आयुक्त येऊन आमच्यासोबत चर्चा करत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
या ठिकाणी समर्थाच्या मठावरती कारवाई होत आहे आणि त्या संदर्भात
मला मी मी परत सांगतो की इथे जे कारवाई करायला लावतात त्यांनी अनेक आदिवासींच्या जागा अनेक हडप केलेल्या आहेत. तुम्ही जर घोडबंदरला गेलात तर डोंगरच्या डोंगर खणायचं काम चालू आहे, परंतु स्वामी भक्तांसाठी जी तीन चार गुंठ्यात मागील वीस पंचवीस वर्षापासून जे मठ आहे ते तोडण्याचं घाट इथे सुरू आहे. आणि स्वामी मठ तोडून तुम्ही काय करणार आहात? तर तिथे गार्डन बनवणार आहात. कोणासाठी गार्डन बनवणार आहात? लोकांसाठी ना. जिथे लोक हजारोच्या संख्येने दर्शनाला येतात ते महत्वाचं आहे की त्या गार्डन मध्ये चार पाच प्रेमी युगल बसणं महत्वाचं आहे? तर माझं मी परत सांगतो की आम्ही आम्ही हे होऊन देणार नाही. आणि तुमचा जो घाट आहे तिथे तिथे जे काय एक लग्नाचा हॉल बनवतायत, जिम बनवतायत, अहो या सगळ्या लोकांना काय हवंय ते बघा ना. तुम्ही तुमच्या मर्जीने काय बनवताय? तिथल्या लोकांची काय अपेक्षा आहे घोडबंदरच्या लोकांची? आम्हाला स्वामी मठ हवाय, आम्हाला स्वामी मठ ठेवा.
राज्यामध्ये अनेक ठिकाणी आई वडिलांची नावं देखील दिले त्याबद्दल.
अहो माझं मत असं आहे की ठाण्यामध्ये जर तुम्ही जर ठाण्यात फिराल तर अनेक प्रॉपर्टींना नेत्यांच्या, मंत्र्यांच्या आई वडिलांची नावं आहेत. कशासाठी काय केलं एवढं त्यांनी की त्यांच्या आई वडिलांची नावं देऊन तुम्ही ठाण्यामध्ये विविध गोष्टी भांडता? जागा सरकारी, पैसे सरकारचे आणि नावं यांच्या आई बापाची का? कशासाठी यांच्या आई बापांची नावं पाहिजेत? या सगळ्याला याच्या पुढे आम्ही विरोध करणार. अहो ठाण्यात अनेक मोठी मोठी लोक होऊन गेली, त्यांची नावं द्या ना. तुमच्या आई बापांची नावं कशाला देताय सगळ्या गोष्टींना? सो माझं मत आहे स्वामी मठ हलणार नाही. स्वामी मठाला जर हलवायचं असेल तर पहिलं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना हटवावं लागेल. आज इथे जर आम्ही शंभर दोनशे लोकांनी असू, आज जर आम्ही इथे शंभर दोनशे पाचशेच्या संख्येने असू तर उद्या आम्ही दहा हजाराच्या संख्येने असू. जिल्ह्यातले सगळे म्हणजे आम्ही ठाणे शहरात अपील करू, जेवढे स्वामी भक्त आहेत त्यांनी त्यांना रस्त्यावर उतरायला लावू. आणि जेव्हा ते होईल ना तेव्हा मग तुमचं सळो की पळो होऊन जाईल. हा, आमच्या नादाला लागू नका, स्वामींच्या नादाला लागू नका. स्वामीचं स्वामींचं मठ तिथनं हलणार नाही आणि हटलं तर तुम्हाला पहिलं आम्हाला हटवावं लागेल. ते यावेत, आमच्या सगळ्यांची चर्चा करावी मठाच्या बाबतीमध्ये, हीच आमची आता भूमिका आहे. जोपर्यंत आयुक्त येऊन आमच्यासोबत चर्चा करत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
साहेब, या ठिकाणी स्वामी समर्थाच्या मठावरती कारवाई होत आहे आणि त्या संदर्भात संपूर्ण स्वामी समर्थक
मला मी मी परत सांगतो की इथे जे कारवाई करायला लावतात त्यांनी अनेक आदिवासींच्या जागा अनेक हडप केलेल्या आहेत. तुम्ही जर घोडबंदरला गेलात तर डोंगरच्या डोंगर खणायचं काम चालू आहे, परंतु स्वामी भक्तांसाठी जी तीन चार गुंठ्यात मागील वीस पंचवीस वर्षापासून जे मठ आहे ते तोडण्याचं घाट इथे सुरू आहे. आणि स्वामी मठ तोडून तुम्ही काय करणार आहात? तर तिथे गार्डन बनवणार आहात. कोणासाठी गार्डन बनवणार आहात? लोकांसाठी ना. जिथे लोक हजारोच्या संख्येने दर्शनाला येतात ते महत्वाचं आहे की त्या गार्डनमध्ये चार पाच प्रेमी युगल बसणं महत्वाचं आहे?
तर माझं मी परत सांगतो की आम्ही आम्ही हे होऊन देणार नाही. आणि तुमचा जो घाट आहे तिथे तिथे जे काय एक लग्नाचा हॉल बनवतायत, जिम बनवतायत, अहो या सगळ्या लोकांना काय हवंय ते बघा ना. तुम्ही तुमच्या मर्जीने काय बनवताय? तिथल्या लोकांची काय अपेक्षा आहे घोडबंदरच्या लोकांची? आम्हाला स्वामी मठ हवाय, आम्हाला स्वामी मठ ठेवा.
राज्यामध्ये अनेक ठिकाणी जमिनीचे घोटाळे समोर येत आहे. अनेक ठिकाणी मंत्र्यांच्या आई-वडिलांची नावं देखील दिली त्याबद्दल.
अहो माझं मत असं आहे की ठाण्यामध्ये जर तुम्ही जर ठाण्यात फिराल तर अनेक प्रॉपर्टींना नेत्यांच्या, मंत्र्यांच्या आई वडिलांची नावं आहेत. कशासाठी काय केलं एवढं त्यांनी की त्यांच्या आई वडिलांची नावं देऊन तुम्ही ठाण्यामध्ये विविध गोष्टी भांडताय? जागा सरकारी, पैसे सरकारचे आणि नावं यांच्या आईबापाची का? कशासाठी यांच्या आईबापांची नावं पाहिजेत? या सगळ्याला याच्यापुढे आम्ही विरोध करणार. अहो ठाण्यात अनेक मोठी मोठी लोकं होऊन गेली, त्यांची नावं द्या ना. तुमच्या आईबापांची नावं कशाला देताय सगळ्या गोष्टींना? सो माझं मत आहे स्वामी मठ हलणार नाही. स्वामी मठाला जर हलवायचं असेल तर पहिलं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना हटवावं लागेल. आज इथे जर आम्ही शंभर दोनशे लोकांनी असू, आज जर आम्ही इथे शंभर दोनशे पाचशेच्या संख्येने असू तर उद्या आम्ही दहा हजाराच्या संख्येने असू. जिल्ह्यातले सगळे म्हणजे आम्ही ठाणे शहरात अपील करू, जेवढे स्वामी भक्त आहेत त्यांनी त्यांना रस्त्यावर उतरायला लावू. आणि जेव्हा ते होईल ना तेव्हा मग तुमचा सळो की पळो होऊन जाईल. हा, आमच्या नादाला लागू नका, स्वामींच्या नादाला लागू नका. स्वामीचं स्वामींचं मठ तिथनं हलणार नाही आणि हटलं तर तुम्हाला पहिलं आम्हाला हटवावं लागेल.